तर नमस्कार मित्रांनो, मी प्रितेश, Pritesh cars on spot मध्ये तुमचं परत एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे साईराज मोटर वाहन बाजार चाकणमध्ये. नक्की मित्रांनो, एक बऱ्याच दिवसापासून तुमची रिक्वायरमेंट होती की टेम्पो आम्हाला दाखवा, आम्हाला पिकअप घ्यायचा आहे, मॅक्सी ट्रक घ्यायचा आहे किंवा महिंद्रासारखी जीतो, महिंद्राची जीतो गाडी घ्यायची आहे. तर सगळ्या अवेलेबल झालेल्या आहेत. कुठं झालेल्या आहेत? तर मित्रांनो, साईराज मोटर वाहन बाजार चाकणमध्ये झालेले आहेत. हे मित्रांनो चाकणमध्ये जे शोरूम आहे साईराज मोटर वाहन बाजार, ते मित्रांनो इंडियन ऑइल पेट्रोलच्या अगदी समोर आणि हुंडाईच्या शोरूमच्या अगदी साईडला. हुंडाई लँडमार्क लक्षात ठेवा, त्याच्या साईडलाच हे शोरूम आहे. आणि वरती नंबर पूर्ण डिस्प्ले आहे साईराज मोटर्सचे, तर डायरेक्ट डायरेक्टरचे नंबर आहे, तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकता. तर जास्त वेळ न करता आपण जे साईराज मोटर्सचे डायरेक्टर त्यांना भेटणार नाही, गाड्यांच्या सगळ्या प्राइजेस सगळ्या विचारणार नाही. तर नमस्कार सर.
नमस्कार.
तर सर, आता साईराज मोटर वाहन बाजार म्हटलं तर सगळ्या आपण गाड्यांमध्ये आज इंडियामध्ये, भारतामध्ये जेवढ्या गाड्या विकायला आहेत त्या सगळ्या गाड्यांमध्ये आता डील करायला झालं असं बोलायला हरकत नाही.
बरोबर आहे.
ट्रक पासून ते पिकअप किंवा प्रायव्हेट गाडी म्हणा किंवा येलो नंबर प्लेट गाडी म्हणा, सगळ्या गाड्यांमध्ये तुम्ही डील करताय.
सगळ्या बत्तीस फुटी गाडी, अकरा झिरो नऊ, सगळ्या टोटल सगळ्या
तर मित्रांनो, तुम्ही अगर प्रायव्हेट गाडीच्या पण शोधत असाल तर नक्की साईराज मोटरमध्ये नक्की भेट देऊ शकता. तर आता ह्या आपल्याकडे महिंद्रा बोलेरो आणि ह्या जितो सारख्या गाड्या अवेलेबल झालेल्या आहेत. तर सर, ह्या गाड्यांवर लोन अवेलेबल आहे का
लोन अवेलेबल होईल त्याच्यावर.
सगळ्या गाड्यांवर?
हो, सगळ्या गाड्यांना लोन अवेलेबल होईल.
तर नक्की मित्रांनो, लोन अवेलेबल होऊन जाईल या गाड्यांवर. तर जास्त वेळ न करता आपण गाड्यांकडे जाऊ, गाड्यांचे सगळ्या डिटेल्स घेऊ. तर चला मित्रांनो, पहिलीच गाडी मित्रांनो महिंद्राची जितो गाडी आलेली आहे. रेड कलर मध्ये आहे गाडी, एम एच बाराच्या पासिंग मध्ये. गाडीचा नंबर एम एच बारा Q G one zero eight two. तर सर, काय डिटेल्स असतील?
दोन हजार अठराची गाडी आहे जितो, तर डिझेलमध्ये गाडी आहे. दोन हजार अठराचं मॉडेल आहे. दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला ती गाडी होईल. त्याच्यामध्ये थोडेफार निगोशिएबल करून दिले जाईल.
तर मित्रांनो, दोन लाख पंच्याहत्तर हजार मध्ये पण निगोशिएबल होऊन जाईल. कधी अकराचा मॉडेल आहे,
दोन हजार सतरा अठरा.
अठराचा मॉडेल आहे. तर आत्ताचाच लेटेस्ट लेटेस्ट मॉडेल आहे दोन हजार अठराचा आणि गाडीवर सगळं लोन पण अवेलेबल होऊन जाईल. तर गाडी तुम्ही व्हिडिओ मार्फत बघितली असेल एम एच बाराच्या पासिंग मध्ये आणि गाडीला लोखंडी बॉडीमध्ये पूर्ण गाडी आहे. आज गाडी विकत घ्या, उद्यापासून बिझनेस लागा किंवा आज विकत घेऊन तुम्ही संध्याकाळी पण बिझनेस लागू शकता. अशा प्रकारच्या गाड्या, नवीन गाड्या घेतल्या तर वरचं काय भेटत नाही, बॉडी वगैरे बॉडी बाहेरून बनवायला लागते. सर्वसाधारण बॉडी बनवायला काय खर्च येतो?
पन्नास हजार.
पन्नास ते साठ हजार रुपये खर्च येतो. तर ही गाडी तुम्हाला रेडीमेड मिळून जाईल. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. तर पुढची गाडी मित्रांनो महिंद्रा मॅक्सी ट्रक आलेला आहे. तर काय डिटेल्स असेल?
दोन हजार सतराची मॅक्सी ट्रक प्लस गाडी आहे. पॉवर स्टेअरिंग वगैरे आहे गाडीला. लोखंडी बॉडी आहे टोटल गाडीची. गाडीचे सर्व पेपर क्लिअर आहेत. गाडी पाच लाख रुपये आपली गाडीची ऑफर आहे, याच्यामध्ये निगोशिएबल करून दिले जाईल.
तर मित्रांनो, पाच लाखात तुम्हाला निगोशिएबल करून मिळेल आणि पूर्ण लोखंडी बॉडीमध्ये आणि वरती साई कृपा वगैरे सगळं काय केलेलं आहे. गाडीला डिझाईन सगळी दिलेली आहे. डायरेक्ट घ्या घ्यायची आज आणि उद्या धंद्याला लागायची अशी गाडी आहे. बारा एम एच बाराच्या पासिंग मध्ये गाडीचे टायर पण चांगले आहेत. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितली असेल. पॉवर स्टेअरिंग मध्ये गाडी आहे. तर ही होती मित्रांनो Mahindra Bolero maxi truck plus.
येस.
गाडी तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. पुढची गाडी परत एकदा आलेली आहे Mahindra Bolero pickup. तर काय डिटेल आहे?
दोन हजार सोळाची गाडी आहे. Mahindra Bolero one point three F B गाडी आहे. मोठी पिकअप आहे. गाडीचे सर्व पेपर क्लिअर आहे. साडेसहा लाख रुपये प्राइस कोट केलेली आहे.
याच्यामध्ये तुम्हाला थोडेफार निगोशिएबल करून दिले जातील.
कधीचा मॉडेल आहे?
दोन हजार सोळा.
सोळाचा मॉडेल आहे. तर नक्की मित्रांनो, एम एच बाराच्या पासिंगमध्ये आहे. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत बघितली असाल. पुढं बंपर वगैरे सगळं लावलेलं आहे. वरती भैरवनाथ प्रसन्न लिहिलेलं आहे, मित्र प्रेम लिहिलेलं आहे, माऊली कृपा पण लिहिलेलं आहे. काही करायची गरज नाही, डायरेक्ट रेडीमेड गाडी आहे. लाकडी बॉडीमध्ये गाडी या घ्या, उद्यापासून धंद्याला लागा. तर असं ही गाडी आहे. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असाल. तर पुढची गाडी बघायला गेलं तर परत एकदम महिंद्रा बोलेरो आलेली आहे. तर काय डिटेल्स असतील?
ही दोन हजार नऊची महिंद्रा मॅक्स गाडी आहे. महिंद्रा मॅक्स दोन हजार नऊची जुन्यातली गाडी आहे. सिंगल टॉपमध्ये गाडी आहे. तर ह्या गाड्या सहसा भेटत नाही, या गाड्या भेटत नाही सहसा. आपल्याकडे अवेलेबल झालेली आहे मॅक्स पिकअप. ही जी प्राइस आहे साडेतीन लाख रुपये कोट केलेली आहे आपण. याच्यामध्ये तुम्हाला निगोशिएबल करून दिले. दोन हजार नऊची जरी गाडी असेल तरी पूर्णपणे बॉडी वगैरे मागलं पाहिलं तुम्ही, लाकडी बॉडी गाडी आहे. सर्व प्रकारची गाडी एकदम ओके कंडिशनमध्ये आहे आणि सर्व गाडीचे पेपर तुम्हाला क्लिअर करून दिले जातील.
तर सर्व गाडीचे पेपर तुम्हाला क्लिअर पण करून मिळेल. आणि गाडी एम एच चौदाच्याच पासिंगमध्ये आहे आणि गाडी महिंद्रा बोलेरो आहे. आणि वरती लिहिलेलं आहे मित्रांनो, साई कृपा गुड्स कॅरियर, भाग्यलक्ष्मी वगैरे सगळं काय लिहिलेलं आहे. म्हणून काही करायची गरज नाही. लाकडी लाकडी बॉडीमध्ये गाडी आहे. तर गाडी घ्या, उद्यापासून धंद्याला लागा. चांगल्या प्रकारची गाडी आहे. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच होती. तर मित्रांनो, ह्या होता आजचा पूर्ण व्हिडिओ. ह्या व्हिडिओ प्रमाणे तुम्हाला जेवढ्या गाड्या तुम्हाला कुठली पण गाडी ह्याच्यातली आवडली असेल तर नक्की मित्रांनो, साईराज मोटर वाहन बाजार चाकणमध्ये तुम्ही भेट देऊ शकता. सर, इथे येण्याचा एकदा ऍड्रेस सांगून टाका.
पुणे चाकणमध्ये आल्यानंतर आंबेठाण चौक क्रॉस केला की तुम्हाला एकता नगर लागेल.
हम्म
एकता नगरमध्ये आल्यानंतर सर्वात मोठी खूण म्हणजे हुंडाईचं शोरूम आहे आपल्या साईराज मोटरच्या बाजूला. साईराज मोटर्स वाहन बाजार आणि त्याच्या बाजूला हुंडाईचं शोरूम आहे आणि एकदम हायवेच्या लेफ्ट साईडलाच आपलं ऑफिस आहे.
हम्म आणि अपोजिट साईडला इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप पण आहे.
इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप आहे.
तर नक्की मित्रांनो, वरती नंबर पण साईराज मोटर वाहन बाजारचा दिलेलाच आहे. नक्की मित्रांनो, समोर डायरेक्टर यांनाच भेटा आणि यांच्याकडूनच गाड्या घ्या असं आहे मित्रांनो, की कारण की तुम्ही येता कधी कधी आणि कोण दुसऱ्यालाच भेटता, म्हणून मेन मालकांना भेटा, गाडी तुमची आवडती बुक करा आणि लगेच गाडी तुमच्या घरी घेऊन जावा. वरती नंबर डिस्प्ले होईतच आहे, काय नंबर आणि ऍड्रेस आणि फोन नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेला आहे. काय अडचण पडली तर नक्की फोन करू शकता तुम्ही. तर ठीक आहे मित्रांनो, ह्या होता आजचा पूर्ण गाड्यांचा व्हिडिओ. आणि ह्या गाड्यांवर सगळ्या गाड्यांवर लोन अवेलेबल आहे.
सगळ्या गाड्यांना लोन अवेलेबल, फक्त ह्या गाडीवर लोन होणार नाही. दोन हजार नऊची गाडी आहे.
हा, दोन हजार नऊच्या गाडीवर लोन होणार नाही, बाकी त्या तिन्ही गाड्यांवर अवेलेबल होऊन जाईल.
सर्व गाड्यांना लोन आहे.
तर काही प्रश्न तुम्हाला अडचण आली तर नक्की तुम्ही फोन करू शकता. तर ठीक आहे मित्रांनो, इथंच तुमची रजा घेतो. नवीन मित्र बघत असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जुन्या मित्रांना व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामवर पण शेअर करा या व्हिडिओ, जेणेकरून तुमचे मित्र कोण शोधत असतील तर त्यांना मग माहिती पडू द्या. साईराज मोटर वाहन बाजार चाकणमध्ये जो स्टॉक आहे तो ह्या आहे. आणि मित्रांनो, तुम्ही अगर प्रायव्हेट गाडीच्या नंबर प्लेट ज्यावर शोधत असाल तर प्रायव्हेट गाड्या आणि कमर्शियल गाड्या सगळ्या प्रकारच्या गाड्या किंवा ट्रकच्या ट्रकच्या शोधत असाल तर साईराज मोटर वाहन बाजार आज सगळ्या गाड्यांमध्ये भारतामध्ये जेवढ्या गाड्या विकल्या जातात त्या सगळ्या गाड्यांमध्ये आज साईराज मोटर उतरलेला आहे. तुम्हाला सगळ्या प्रकारच्या गाड्या मिळून जातील. तर ठीक आहे मित्रांनो, इथंच तुमची रजा घेतो. नवीन मित्र बघत परत एकदा म्हणतो सबस्क्राईब करा. तर ठीक आहे मित्रांनो, इथंच तुमची रजा घेतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.